नमस्कार, आज आपण अतिशय आरोग्यदायी व चविष्ट अशा कैरीच्या तक्कूची रेसिपी बघणार आहोत. हा तक्कू आपण भाकरीसोबत, पोळीसोबत तसेच पराठ्यांसोबत खाऊ शकतो. पराठ्यांसोबत हा कैरीचा तक्कू फार छान लागतो. त्यासाठी लागणारे साहित्य: जेवढ्या कैऱ्या आपल्याला तक्कूसाठी घ्यायच्या आहेत त्या कैऱ्या स्वच्छ धुवून व पुसून घ्यायच्या. त्याचप्रमाणे लाल तिखट, थोडी हळद व सेंधव मीठ, तसेच फोडणीसाठी अख्ख्या मेथ्या, मोहरी आणि हिंग, तसेच काही मेथ्या मी भाजून त्याची थोडी जाडसर भरड मिक्सरवर काढून घेतली आहे. बरेच जण तक्कूला अख्ख्या मेथ्या फोडणीला घालतात, पण मी थोडी मेथ्यांची भरड देखील घालते, त्यामुळे मेथ्या भरपूर प्रमाणात खाल्ल्या जातात आणि डायबिटीस असलेल्या लोकांसाठी तर हा तक्कू अतिशय चांगला आहे. आणि काही लोक यात गूळ पण घालतात, म्हणजे आपल्या चवीप्रमाणे आपण ठरवायचं आहे. मी यात गूळ घालत नाही, कारण आम्ही मेथांबा वेगळा करतो, त्यामुळे तुम्हाला जर थोडी गोड टेस्ट हवी असेल तर थोडा गूळ घातला तरी चालू शकतं. कैरीचे वरचे साल काढून बारीक किसणीने कैरी किसून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्या कैरीचा किस तयार आहे. ही कैरी खूप आंबट नाही, थोडी मध्यम आंबट आहे. खूप आंबट कैरी घ्यायची नाही, नाहीतर तक्कू फारच आंबट होतो. गॅसवर साधारण एक मोठी वाटी तेल मी तापत ठेवलं आहे. जर आपल्याला 6 महिन्यांसाठी तक्कू करायचा असेल तर तेल भरपूर घालायचं आणि तात्पुरता खाण्यासाठी जर तक्कू करायचा असेल तर तेल तुम्ही कमी घातलं तरी चालतं. आता आपण लाल तिखट व मीठ घालून घेऊया. साधारण आपल्या चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, फार कमी नको आणि जास्तही नको. तसेच लाल तिखट तुम्हाला किती तिखट हवं त्या प्रमाणात लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि हे तिखट आणि मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं लाल तिखट आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल छान तापलेलं आहे, तर आपण फोडणी करून घेऊया. थोडी मोहरी, त्याचप्रमाणे थोड्या अख्ख्या मेथ्या पण घालायच्या आहे व मेथ्यांची भरड देखील आपण घालून घ्यायची आहे. आपल्याला किती हवी त्या प्रमाणात मेथ्यांची भरड घालून घ्यायची. तसेच हिंग, हिंग साधारण एक मोठा चमचा घालायचा आहे. तसेच थोडी हळद, कैरीच्या किसामध्ये फोडणी छान मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, असा काचेच्या भरणीमध्ये आपण तक्कू भरून ठेवायचा आहे. हा तक्कू साधारण 6 महिने ते वर्षभर फ्रीजमध्ये अतिशय छान टिकतो. आपण यात भरपूर प्रमाणात मेथ्या घातलेल्या असल्यामुळे डायबिटीस असलेल्या लोकांसाठी देखील हा तक्कू अतिशय चांगला आहे. ज्यांना गोड टेस्ट हवी असेल त्यांनी या तक्कूमध्ये गूळ घातला तरी हरकत नाही, पण हा तक्कू असाच छान लागतो. हा तक्कू आपण पोळीसोबत, भाकरीसोबत तसेच पराठ्यांसोबत, त्याचप्रमाणे इतर स्नॅक्स म्हणजे सामोसा, वडा याच्यासोबत देखील वाढू शकतो. तक्कूमध्ये आपण साधारण 1 वाटी किंवा अर्धी वाटी मेथ्या भाजून त्याची भरड करून घातल्या तर मुळीच कळत नाही, म्हणजे त्याची कडवट टेस्ट अजिबात लागत नाही. कैरी आंबट असल्यामुळे कैरीच्या रसात मेथ्या मुरून अगदी चविष्ट असा हा कैरीचा तक्कू लागतो. म्हणजे मेथ्या घातलेल्या आहेत हे कळत पण नाही. आपण नक्की करून बघा आरोग्यदायी कैरीचा तक्कू. आणि आपल्याला जर ही रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.